श्री अंबाबाई तालीम संस्थेच्या संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये एम्पायर 2024 प्रोजेक्ट पोस्टर सेमिनार व MBA business plan इत्यादी उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटन श्री विशालदादा पाटील, चेअरमन, वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना, सांगली यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. संस्थेचे उपाध्यक्ष सिद्धार्थ भोकरे यांच्या हस्ते विशालदादा पाटील यांचा शाल व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना सिद्धार्थ भोकरे यांनी विद्यार्थी नवनवीन संकल्पना व प्रयोग राबवून समाजोपयोगी उपकरणे तयार करतात, त्यांना आपले महाविद्यालय एम्पायरच्या माध्यमातून मोठ्या स्तरावर संधी उपलब्ध करून देते असे आवर्जून सांगितले. विद्यार्थ्यांमध्ये तांत्रिक कौशल्य वाढीस लागावे या हेतूने ही स्पर्धा आयोजित करण्यात आल्याचे सांगितले. याप्रसंगी विशालदादा पाटील यांच्या कार्याचा गौरव केला व त्यांना आगामी काळासाठी शुभेच्छा दिल्या व उपस्थित प्रोजेक्टमधील सहभागी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.
चर्चेत असलेलं हे नाव आमचे विशाल दादा पाटील यांचं मी श्री अंबाबाई तालीम संस्था संजय भोकरे ग्रुप ऑफ स्वागत करतो. तसेच आपल्या संस्थेचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर डॉक्टर दीपक मुदगल सर असतील, director Bagli sir, administrative director Chakraborty madam असतील, हे सर्वांचंच मी संस्थेच्या मार्फत स्वागत करतो. दादा, 4 दिवसात तुम्ही खासदार होताय आणि हे आम्ही जनप्रवासच्या माध्यमातून तर सांगतच आलोय आणि जनप्रवास हा असा एक वृत्तपत्र आहे जो न्याय देण्याचा प्रयत्न करतो आणि न्यायावर बोलतो. त्यामुळे तुम्ही खासदार होतायच. आणि शैक्षणिक संस्थेमध्ये पण आज अडचणी आहेत, कुठल्या क्षेत्रात गेलं तर अडचणी आहेतच. त्यामुळे 4 तारखेनंतर आम्ही एक यादी घेऊन येऊ तुमच्याकडे, शैक्षणिक संस्थेला खरंच काय अडचण आहे, तुम्ही त्याच्यावर मार्ग नक्की काढाल आणि न्याय द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व प्रोजेक्ट जे होणार आहेत तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
ऑफ इन्स्टिट्यूट मिरज यांच्या वतीनं दरवेळेलाच गेले जवळजवळ 12-13 वर्षापासून होत असलेल्या एम्पायर म्हणजेच Exhibited Models of Project Innovation and Research in Engineering या प्रोग्रॅमच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र, तरुण मित्र, आपल्या संस्थेचे व्हाईस चेअरमन सिद्धार्थजी भोकरे, उपस्थित ह्या कॅम्पसचे executive director Shri doctor Deepak Mudgal sir, Mrs Chakraborty administrative director, ह्या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर बगली साहेब, ग्रामोपाध्ये सर, कुबेकर सर, उपस्थित सर्व ह्या कॉलेजच्या आणि आसपासच्या कॉलेजमधून आलेले सर्व फॅकल्टी, स्टाफ मेंबर्स आणि या स्पर्धेत भाग घेत असलेले सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी, बंधू मित्र.
आज तुम्ही सगळे आलाय, आपल्या प्रोजेक्टच्या दृष्टीने आलाय. हा उद्घाटनचा एक कार्यक्रम आहे आणि हा तुम्हाला जास्त बोर करू नये म्हणून मी कमीत कमी आम्ही वेळेत कार्यक्रम उरकायचा प्रयत्न करतो. मात्र आता इथं आलोय म्हणून तुम्हाला एक काही ठराविक फक्त मोटिवेशनल किंवा इन्स्पायरिंग गोष्टी सांगायचा प्रयत्न करतो पुढच्या परिस्थितीसाठी. आणि त्यात प्रामुख्याने हे जग कसं बदलते आणि तुमची गरज विद्यार्थ्यांची, तुम्ही जे इंजिनियर्स होणार आहे, तुमची समाजात काय गरज आहे. आता आम्ही तुमच्या 20 वर्षापूर्वी आम्ही तुमच्या ठिकाणी होतो, आज आम्ही ह्या ठिकाणी आलो जरी असलो तरी प्रॉब्लेम सॉल्व्हिंग हे तुमच्याकडनं अपेक्षित आहे. म्हणजे उद्या अडचणी सोडवण्यासाठी इंजिनियर्सचं काम प्रामुख्याने असते आणि ते तुमचं काम आहे. आणि ते प्रॉब्लेम्स कसे बदलत जातात ह्याबद्दल सिद्धार्थजी, मी नुकताच कॉलेजमध्ये होतो आणि कॉलेजचा, तुम्ही सगळे माझ्यावर जास्त शिकलेले आहात कारण तुम्ही टेक्निकल शिकले, मी कॉमर्स शिकलोय. पण मी कॉलेजला असताना मला एक प्रोजेक्ट होता की 3 महिन्याची इंटर्नशिप कुठल्या तरी ठिकाणी जाऊन करायची. तर मी त्यावेळेला टीव्ही खूप बघायचो आणि सुरुवात होती late 90s early 2000 होतं आणि MTV channel बी खूप जोरात होतं. मी डायरेक्ट MTV मध्ये गेलो आणि म्हटलो मला MTV मध्ये इंटर्नशिप करायची. MTV internship करताना त्या तिथल्या ज्या कॉर्डिनेटर होता त्यांनी मला सांगितलं, you have to interview, तुम्हाला सरळ मिळणार नाही आणि it is a simple process, तुम्हाला एक निबंध लिहायचा, you have to write an essay. आणि त्या एसेचा मुद्दा असा होता, why do you hate MTV, तुम्हाला MTV का आवडत नाही हे लिहून द्या. आता मी मुंबईत शिकलेलो, मुंबईत सगळं इंग्लिश गाणी ह्याचा जास्त आवड असल्यामुळे MTVचं जे बदलतं युग होतं की ते इंग्लिश गाणी कमी दाखवत होते आणि हिंदी गाणी जास्त दाखवत होते. त्यामुळे मी MTV का हेट करतो ह्याच्यावर मी एक 1000 शब्दाचा निबंध लिहिला की तुम्ही काय सकाळी उठल्यापासून तुमची हिंदी गाणी ऐकायला लागतात आणि हे ते खूप अगदी 1000, अगदी माझ्या मनाप्रमाणे मी खूप कॉन्फिडेंटली प्रभावी निबंध त्या ठिकाणी लिहून दिला. दुसऱ्या दिवशी तो सबमिट केला. सबमिट केल्यावर त्यांनी सांगितलं हा फर्स्ट स्टेज झाला, सेकंड स्टेज आहे why do you love MTV, तुला MTV का आवडतो, आता त्याच्यावर आता 1000 शब्द लिहून आण. आता स्वाभाविक आहे मी 1000 शब्द पुन्हा लिहून आणले की का मला MTV आवडते, MTV मला जगाचं कल्चर दाखवते, भारताबाहेर काय चाललंय ते मला कळते, लेटेस्ट म्युझिक मला कळते. असं त्यावेळी बीव्हिस आणि बटहेड म्हणून एक त्यांचा ॲनिमेटेड सिरीज चालायची, त्याच्यावर खूप लिहिलं, म्हणजे मला जे आवडते ते लिहिलं. सगळं झालं. ते म्हणजे तुम्हाला कळवतो 2 दिवसांनी. 2 दिवसांनी ईमेल आला, sorry you have been rejected.
त्यामुळे मला ज्या कॉन्फिडंट मी गेलो होतो की माझं एवढं शिक्षण चांगलं आहे, मी सगळ्यात टॉपच्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलोय, माझं कॉलेज एवढं चांगलं आहे, रँक नंबर 1चं स्कूल आहे, रँक नंबर 1चं कॉलेज आहे, मला सहज मिळेल. आणि माझ्या मुलाखती दिवशी ह्या इंटरव्ह्यूला माझ्या बरोबर म्हणजे एक सेमी कॉन्व्हेंट स्कूलची दोन मुलं माझ्या बरोबर मुलाखतीला होती आणि सहज बसल्या बसल्या त्यांचा नंबर मी एक्सचेंज करून घेतला होता. आणि पुन्हा मग मिळालं नाही, मग त्याला पण मी फोन केला, ह्याला पण मिळालं नसेल, तर त्यातल्या एका मुलाला ती इंटर्नशिप मॅडम मिळालेली. तर मी विचारलं हे काय, मला पण कळलं. आणि मग मी माझं असं मला एक 3 दिवस झोप लागत होती, किरकोळ विषय होता 3 महिन्याचा इंटर्नशिपचा, मला 3 दिवस झोप लागला, मला का घेतलं नाही. मग मी इथून तिथून फोन करून काय ते करून पुन्हा मला एक 5 मिनिटं फक्त मला भेटायचं, एक्झिट इंटरव्ह्यू सारखं मला त्या का मी गेल्यावर मग लक्षात आलं आणि त्यांनी मला सांगितलं की इंडिया is changing आणि भारतात पूर्वी ऍडव्हर्टायझिंग होती ती सुद्धा.